महाराष्ट्र राज्याचे रोजगार अभिनंद मंत्री माझे मोठे बंधू आदरणीय भरशेट कोगाटी साहेब यांचं मोहोळ मतदारसंघात आमदार त्याच्याबद्दल मी या तालुक्यातला आमदार म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो व्यासपीठावर उपस्थित असणार सर्व माझे सहकारी पाठकोळ गावातील आजूबाजू गावातील आणि सर्व माझे ग्रामस्थ मतदार झालं नोव्हेंबर चाळीस वर्षानंतर स्वातंत्र्याची पहाट या पाहिली आणि चाळीस वर्षाची सत्ता मंजवून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत

तुमचं माझं नात जवळजवळ मी तीस वर्ष झालं एक लहान भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर राहिलो आज आमच्या झाली तर भरत लागतात असा नकोच आपलं हे नात कसंच असं म्हटलं नव्हतं की खंड़ भरत शेठ मंत्री व्हावा तुम्ही आमदार व्हावं तर तो लोक आज ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेत आला मी स्वतःला की माझ्या सरकार सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिली परंतु या तालुक्याचे अनंत उपचार आहेत आणि हातून तुम्हाला विनंती करतो की आपण रोजगार हवा योजना खात्याचे मंत्री आहात इथला शेतकरी माझ्यावर निवेदन घेऊन येतो त्यावेळेस त्याच्या हातामध्ये कार्यक्रम निवेदन असतात गाव खेळतला शेतकरी तो गावात येऊ शकत नाही जर पाऊस आला तर पंधरा पंधरा दिवस तो आपल्या शेतात येऊन गावात येत नाही गावातून तालुक्यात येत नाही तालुक्यातून तो जिल्ह्यात येणार महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं खतं आपल्याकडे आहे या हात म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो की मी आपल्या कार्यालयामध्ये आपला दर यापूर्वी एकशे चौदा रस्त्याची यादी दिली आहे आणि पुढच्या आठवड्यापासून किमान अजून एक शंभर रस्त्याची यादी देतोय बघा साहेब तीस वर्षात मला जर काय द्यायचं असेल

पंचायत समिती आणि निवडणुकीला माझ्या बरोबर राहतील आणि निश्चितपणाने तुम्हाला सांगतो इथली शासकीय कार्यालयात आंदोलना गेली होती ती सुद्धा मायबाप जनतेच्या आशीर्वादाला रद्द केली आणि पुन्हा ठेवली we okay.